मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून अनेक कलाकार स्वतःचा व्यवसाय सुरू करताना पाहायला मिळालं. आता अशातच सैराट चित्रपटातून लोकप्रिय झालेला एका अभिनेत्याने एक नवा व्यवसाय सुरू केला आहे. तर चला बघूया कोणता आहे तो अभिनेता व सविस्तर माहिती. मित्रांनो, सैराट चित्रपटातील आर्ची आणि परशा म्हणजेच अभिनेता akash thosar व rinku rajguru सोबत त्याचे मित्र देखील लोकप्रिय झाले. या भूमिका arbaz Shaikh आणि तानाजी गालगुंडे यांनी साकारली. तानाजी आणि अरबाज दोघेही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतात. नुकतीच अरबाजने आपल्या चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. आता अरबाजने देखील त्याच्या पावलावर पाऊल टाकत स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्याने स्वतःचे बेक वडीज नावाचे एक कॅफे सुरू केले आहे. सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत त्याने आपल्या कॅफेबद्दल माहिती दिली. अभिनेत्री rinku rajguruने देखील पोस्ट शेअर करत त्याचे कौतुक केले आहे. तर मित्रांनो, सैराट चित्रपटातील सल्ल्या म्हणजे arbaz Shaikh याची ॲक्टिंग आवडली का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.